जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या 9 विद्यार्थ्यांची कॅम्पसद्वारे शिकूया O2 Breathing Brains Private Limited या कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. पी. माळगे यांनी दिली. महाविद्यालयातील कॉम्प्युटर विभागाचे अण्णा बंडी, प्रतीक्षा माने, सोनल मेथे, रुचिता यादव, प्रतीक्षा येडके, बालाजी जारे, निकिता माने, अदिती पाटील व अमृता पाटील या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. शिकूया ही सॉफ्टवेअर क्षेत्रातील एक नामांकित कंपनी आहे. पात्र विद्यार्थ्यांना इंटर्नशिप देणं व नोकरीसाठी निवड करण्याचे उपक्रम कंपनीकडून राबवले जातात. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admothe, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. पी. माळगे, डिपार्टमेंटल कॉर्डिनेटर प्राध्यापक रोहित माने यांचं सहकार्य मिळालं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.